काल मुंबईमध्ये बिनजोडचं मैदान झालं आणि त्या मैदानात सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर हे काल दोन वेळा भुंगाची गाडी पळवली आणि दोन्ही वेळा भुंगाला गुलालच करून दिला. असं हे सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. आत्ता त्यांच्याकडे तेजा नावाचा एक बैल आहे, तुम्ही बघताय अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांच्यात. आणि त्या तेजा बैलाची खरेदी हे नक्की कोणालाच समजत नव्हती, नक्की कुठून आणलाय कुठून आणलाय एवढं माहीत होतं, जालन्यातील बैल आहे तो, पण त्याची खरी किंमत हे सांगत नव्हतं कोण. परंतु आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय, एक जालन्यातला तो बैल जालना एक्सप्रेस तेजा, दोन्ही खांदी पब्लिकचं भेताड म्हणा तुम्ही. याची खरेदी तीस लाखाची केलेली आहे. आणि काल तुम्ही बघितलं, काल मिलिंद शेठ यांची मुलाखत घेण्यात आली होती, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की विठ्ठलाने तेजा तो तीस लाखाला घेतलेला आहे. नक्कीच त्यांच्या तोंडातून गेलं की तीस लाखाची खरेदी. नक्कीच तो जालन्याचा तेजा चांगला बैल पळतोय, चांगलं स्पीडचा बैल पळतोय, सेम त्या लखनगत, फक्त कलर चेंज आहे, परंतु त्या लखनगतच त्याची हाईट दिसताना पण तसाच दिसतोय. नक्कीच आता तो पेडगावमध्ये धुमाकूळ घालणार तेजा. आणि तुम्हाला लिहून देतो, तेजा विठ्ठल नानाचा आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, मुंबईचा डॉन म्हणा आता तो, ही जोडी पेडगावच्या हिंद केसरी मैदानात तुम्हाला पळताना दिसेल. कारण वेगळं स्पीड आहे या भुंग्याला आणि तेजाला. भुंगानं बघितलं काल तुम्ही, सगळ्या टॉपची बैल मुंबईत हरवली काल, परंतु असू द्या, खेळाचा प्रकार असतो, तिथे हार जीत चालती राहते. परंतु विठ्ठल नाना बुधकर यांनी दाखवून दिलं की खरंच वाईट काळातून ते खूप गेले आणि आता त्यांचा एक चांगला काळ सुरूच होतोय. कारण टॉपची बैलं त्यांच्याकडे आहेत, भुंगा, तेजा, नामांकित बैलं टॉप फायमध्ये मोडतात ते. बघूया, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या मैदानात पेडगावच्या. धन्यवाद.